तर शेतकरी मित्रांनो, राज्यात फळबाग लागवड, भाजीपाला, औषधी वनस्पतीसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. तर हा पैसा कुठे जाणार, कोणाला फायदा होणार? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा संपूर्ण जी आर सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाबद्दल माहिती घेणार आहोत. हा जी आर आहे कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान म्हणजे M I D H सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी दुसरा आर्थिक हप्ता वितरित करण्याबाबत. तर योजना नेमकी आहे तरी काय? तर ही योजना राष्ट्रीय फलोत्पादन अभियान म्हणजे एन एच एम अंतर्गत राबवली जाते. यामध्ये फळबाग लागवड, भाजीपाला उत्पादन, औषधी व सुगंधी वनस्पती आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे या गोष्टींचा समावेश होतो. तर एकूण मंजूर निधी किती? तर या जी आरनुसार शासनाने एकूण रुपये चौसष्ट पॉईंट सोळा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यात केंद्र शासनाचा हिस्सा रुपये अडतीस पॉईंट पन्नास कोटी म्हणजे साठ टक्के आणि राज्य शासनाचा हिस्सा रुपये पंचवीस पॉईंट सहासष्ट कोटी म्हणजे चाळीस टक्के. नंतर प्रवर्गनिहाय निधी वाटप पाहूया. तर हा निधी तीन प्रवर्गांमध्ये विभागण्यात आला आहे. नंबर एक, सर्वसाधारण प्रवर्ग रुपये त्रेपन्न पॉईंट शहाऐंशी कोटी. नंबर दोन, अनुसूचित जाती म्हणजे एस सी रुपये आठ पॉईंट सात कोटी आणि नंबर तीन, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी रुपये दोन पॉईंट बावीस कोटी. म्हणजेच सर्व घटकांसाठी स्वतंत्र तरतूद करण्यात आलेली आहे. तर निधी कुणाकडे दिला जाणार? तर हा संपूर्ण निधी आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. तर निधी खर्च कसा करायचा? तर शासनाच्या अर्थसंकल्पीय नियमानुसार निधी खर्च करायचा आहे. वित्त विभाग व नियोजन विभागाच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन बंधनकारक. एस सी व एस टी घटकासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष ठेवले आहेत. नंतर महत्त्वाच्या सूचना त्या पाहूयात. तर निधीचा गैरवापर करता येणार नाही. आधीच्या जी आरमधील अटी लागू राहतील. आणि मित्रांनो, हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. नंतर शेतकऱ्यांना याचा काय फायदा? तर नंबर एक, फळबाग व भाजीपाला लागवडीसाठी अनुदान. नंबर दोन, आधुनिक शेतीस प्रोत्साहन. नंबर तीन, उत्पन्न वाढीस मदत. आणि नंबर चार, एस सी आणि एस टी शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र निधी.
तर मित्रांनो, हा जी आर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही फलोत्पादन, भाजीपाला किंवा औषधी पिके घेत असाल तर ही योजना तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या जी आर अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.